मी प्राचार्य सतीश देवपूरकर, निवृत्त प्राचार्य, नौरोजी वाडिया कॉलेज, पुणे. अकरा वर्ष झाली रिटायर होऊन. गझल लिहितो, प्रयत्न करतो म्हणजे.
गझल गुरु आहेत आपण.
मतला ऐकवतो सर. लागला गळफास तेव्हा तरतरी श्वासात आली.
वा.
लागला गळफास तेव्हा तरतरी श्वासात आली, पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली.
वाह, क्या बात है.
लागला गळफास तेव्हा तरतरी श्वासात आली, पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. आणि एक साहेब, सामान्य माणसाचं आयुष्य कसं असतं? पोट पाण्याचा निघाला मामला, पोट पाण्याचा निघाला मामला अन वाकलो मी. पोट पाण्याचा निघाला मामला अन वाकलो मी, ताठ केली मान तेव्हा नोकरी धोक्यात आली. स्वतःवर गदा येते म्हटल्यानंतर माणसाला ताठपणा करून चालत नाही. साहेब किती बॅग असलं तरी येस सर नो सर करावं लागतं. पोट पाण्याचा निघाला मामला अन वाकलो मी, ताट केली मान तेव्हा नोकरी धोक्यात आली, पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. हा अनुभव तुम्ही पण घेतला असेल. वाटल्या लाटा दयाळू अन किनारा ही कृपाळू.
क्या बात है.
वाटल्या लाटा दयाळू अन किनारा ही कृपाळू, लागला पत्ता न केव्हा जिंदगी गोत्यात आली. वाटल्या लाटा दयाळू अन किनारा ही कृपाळू, लागला पत्ता न केव्हा जिंदगी गोत्यात आली, पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. आणि एक शेर असा आहे, कोण जाणे हे कधीचे नाचते तारुण्य माझे, कोण जाणे हे कधीचे नाचते तारुण्य माझे, समजण्या आधीच काही पैंजणे पायात आली.
क्या बात है.
समजण्या आधीच काही पैंजणे पायात आली, कोण जाणे हे कधीचे नाचते तारुण्य माझे, समजण्या आधीच काही पैंजणे पायात आली, पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. शेवटचे दोन शेर आहेत. शेर असं आहे, स्वप्न बघण्याचा स्वप्न बघण्याचा मलाही लागला इतका लळा की, स्वप्न बघण्याचा मलाही लागला इतका लळा की, ती जरी साक्षात आली वाटते स्वप्नात आली.
क्या बात है.
ती जरी साक्षात आली वाटते स्वप्नात आली. स्वप्न बघण्याचा मलाही लागला इतका लळा की, ती जरी साक्षात आली वाटते स्वप्नात आली. पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. आणि शेवटचा शेर आहे. लोक म्हणतात तुम्ही दगड धोंड्याचे प्रोफेसर, मी जिओलॉजीचा प्रोफेसर आहे, तुम्ही दगड धोंड्याचे प्रोफेसर गझलेमध्ये कसं काय घुसला? आम्ही म्हणतो काय मी सांगू कशाने गोडवा गझलेत आला, काय मी सांगू कशाने गोडवा गझलेत आला, वेदनांनी दंश केला माधुरी शब्दात आली.
क्या बात है.
काय मी सांगू कशाने गोडवा गझलेत आला, वेदनांनी दंश केला माधुरी शब्दात आली. लागला गळफास तेव्हा तरतरी श्वासात आली, पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली, पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात. धन्यवाद.
सर नमस्. छान छान. तुमचे म्हणजे तुम्ही गझलेत तार पारंगतच आहात. हा, मला असं वाटतं पंचवीस वर्षापासून तुम्ही गझल करता आहात.
मी गेले अठ्ठेचाळीस वर्ष
आठ अठ्ठेचाळीस वर्ष गझल करताय.
फॉर्टी एट इयर्स.
आता तुम्ही जी गझल ऐकली ती यो व्योमगंगा म्हणून वृत्त आहे, त्या वृत्तात ती गझल होती. सर थांबा, त्या वृत्त
एकोणीसशे नव्वद साली ही गझल सकाळी.
अच्छा, तर आता व्योमगंगा वृत्तात ही गझल आहे आता यांनी केलेली. आता या गझलेचे जे वृत्त असतात ना, हे यांना जास्त माहिती असतात, पण त्याच्यात एक नजाकत अशी वेगवेगळी असते. कारण काय असतं की ही जी गझल आहे यामध्ये दीर्घरस्व दीर्घरस्व जर आपण बघितलं तर त्यामध्ये कसं आहे, लागला गळफास तेव्हा तरतरी माझ्या श्वासात आली. लागला गळफास कसं आहे ते दीर्घरस्व दीर्घरस्व दीर्घ दीर्घ दीर्घरस्व दीर्घ दीर्घ दीर्घरस्व दीर्घ दीर्घ दीर्घरस्व दीर्घ दीर्घ असं चार वेळा आलेलं आहे. जेव्हा हे चार वेळा यो येतं तेव्हा ते व्योमगंगा वृत्त होतं. तर अशा ह्याच्यात जेव्हा चालत असतात तर तेव्हा एक वेगवेगळ्या वृत्तात ती जी कविता आहे प्रत्येक ह्याच्यात, आणि हा सगळा गझलेचा जो आहे हा वृत्ताचा म्हणजे वृत्ताचा हा श हा मात्रांचा खेळ आहे, बस, बाकी काही नाही. जसं गणितामध्ये परम्युटेशन कॉम्बिनेशन असतं बघा, की एक दोन तीन चार, चार तीन दोन एक, तीन एक दोन तीन दोन चार असे जे असतात त्याचमध्ये फक्त दोनच आहे मात्रा, एक ग लग लगालगा, एक ग आणि एक गा आणि एक ल, म्हणजे एक ऱ्हस्व आणि एक दीर्घ, दीर्घाच्या मात्रा दोन, ऱ्हस्वाची मात्रा एक. तर अशा प्रमाणचं याच्यातली फक्त गंमत तुम्हाला सांगतो देवपूरकर सर.
याच्यात एक असं वृत्त आहे की ज्यामध्ये तुम्हालाही माहिती येते, तर ज्यामध्ये वृत्तात जेव्हा असतं तेव्हा नगणिका एक वृत्त आहे आणि हे नगणिका वृत्त जेव्हा चालतं तेव्हा नगणिका, प्रमाणिका, विभावरी आणि त्याच्यानंतर शेवटचं आहे कलकनंदिनी. त्या कलकनंदीचं एक हे आहे की रना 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 म्हणजे ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व दीर्घ असं चार वेळा येतं.
कलिंद नंदिनी.
ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व दीर्घ असे चार वेळा येतं. शेवटचं जे आहे ते कलकनंदिनी आहे. मी थोडासा विचार केला जेव्हा मला सर आढळलं की यामध्ये आपल्या रामायणामध्ये जो हे केलेलं आहे रावणाने, ते कोणतं आहे रावणाचं, रावणाचं हे आहे, काय म्हणतो आपण त्याला, हा का तांडव, तांडव हां ते कसं आहे ते त्याच वृत्तात आहे. जेव्हा आपल्याला खोलात जातो आपण शिरतो तेव्हा ते कलकनंदिनी वृत्तात सापडलं. कसं आहे ते जटाटवी गल जटाटवी गलज्जल पाविल तस्तले वगैरे आहे ते, तर ज म्हणजे ऱ्हस्व दीर्घ जटा टवी, तर कसं आहे जटाटवी गलज्जल प्रभा विपावी तस्तले गले वलंब लंबिता भुजंग तुंग मालिका डमट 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 निनाद वट्ट मर्भयं चकार चंड तांडवं तनुत्तुना शिवा शिवम जटा कटा हसम भ्रम भ्रमन लिंप निर्झरी विलो लवी चिवल्लरी विराजमान मूर्धनी धगत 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 ज्वलत ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रती प्रतिक्षणम ममा, असे खूप आहे.
क्या बात है, क्या
पण ते वृत्त आहे ते कलकनंदिनी, म्हणून तुमच्यावरून मला संवाद साधण्याचा योग आला तर ते छान म्हटलं असं.
या या वृत्तामध्ये अशाच कविता लिहितात असं काही नाही.
धन्यवाद सर, छान लोकांनी हे.
मनातल्या मनात हे कोणी मला पुकारले, फिरून मोहरून अंग अंग हे शहारले.
क्या बात है.
हे प्रेम कविता याच्यामध्ये यामध्ये
जर ऐकण्याचं भाग्य मला लाभलं, हजार रुपये तुम्हाला द्यायलाच पाहिजे.
ते मोळ घ्यायला तुमच्याकडे.
हे बिलकुल.